स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या जयंतीनिमित्त गुरुकुल बहुउद्देशीय शिक्षण संस्थेच्या प्रांगणातील पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. ओजस्वी वक्ते, असीम त्याग आणि सहाय्याचे मूर्तिमंत असणाऱ्या सावरकरांनी मातृभूमीसाठी आपले संपूर्ण जीवन वाहिले. अशा महान क्रांतिकारकाला जयंतीनिमित्त अभिवादन केले. यावेळी भाजपचे नेते तुषार भारतीय, माजी महापौर चेतन गावंडे, किरण हातरगावकर, संजय अलकरी, शोभा गायकवाड, शुभम वैष्णव, मंदार नानोटी, तुषार चौधरी, राजेश जगताप, पवन तांबट, उमेश मोहळे, छाया जंगले, अशोक गाडे, गौतम जितू भुजबळ, भावना पासडकर, श्रीकांत तहेकर सह अनेक सावरकर भक्त उपस्थित होते.
आज स्वातंत्र्यवीर सावरकरांची जयंती आहे. स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या जयंतीच्या निमित्ताने आम्ही सगळेजण आज सावरकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याला हार घालायला या ठिकाणी आलो आहे. सावरकर म्हणजे धगधगतं यज्ञकुंड होतं. सावरकरांच्या आयुष्यामध्ये देशभक्ती, समाजाचं एकत्रीकरण आणि ब्रिटिशांना हाकलून लावणे याच्या पलीकडे दुसरं कुठलंही उद्दिष्ट नव्हतं. संपूर्ण कुटुंब देशासाठी देशोधडीला लागलं. त्यांनी त्यांच्या मुलाची, परिवाराची चिंता केली नाही. हे जसं आपण बघितलं तसंच समाजामध्ये कुठल्याही प्रकारची दुहीम असता कामा नये, जाती जातीमध्ये भेद राहता कामा नये आणि म्हणून त्यांनी मंदिरात जाऊन दलितांना प्रवेश दिला, दलित शोषित पीडितांच्या पंक्तीमध्ये जेवले, हे सुद्धा सावरकर लोकांना माहिती आहे. आणि म्हणून आज सावरकरांना अभिवादन करत असताना आम्ही ही शपथ घेतो की सावरकरांनी दिलेल्या दिशानिर्देशावर आम्ही चालू आणि कष्टाने मिळवलेलं स्वातंत्र्य हे अबाधित राहू, एवढंच आजच्या दिवशीचा आमचा हा संकल्प आहे.
अर्चना रक्षे, Vidarbha news, Amravati.